सिंगापूरमधल्या Little India मध्ये आपण आलोय. इथं सगळे इंडियन शॉप्स आहेत. इंडिया हार, मोगरा, मोगऱ्याच्या वेण्या. मोस्टली इथं साऊथ इंडियन दुकान दिसतील. गाणी पण साऊथ इंडियन लागलेली असतात. आता हे आपण ऐकू शकता तुम्ही गाणं. इथं एखादं मंदिर असं असं वाटतंय या का हार बघून. चला बघूया अजून काय काय Little India मध्ये. Grocery shop. सिंगापूरमधल्या Little India मध्ये आपण आलोय. इथं सगळे इंडियन शॉप्स आहेत. इंडिया हार, मोगरा, मोगऱ्याच्या वेण्या. मोस्टली इथं साऊथ इंडियन दुकान दिसतील. गाणी पण साऊथ इंडियन लागलेली असतात. आता हे आपण ऐकू शकता तुम्ही गाणं. इथं एखादं मंदिर असं असं वाटतंय या का हार बघून. चला बघूया अजून काय काय Little India मध्ये. Grocery shop.